नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश.
नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहतात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, ज्योतिषशास्त्रामध्ये रत्न सुचवणे हा एक आता महत्त्वाचा डिमांडिंग मुद्दा आलाय. रत्न कुठल्या अर्थानं किंवा कशासाठी सुचवायची? बऱ्याचदा असं होतं ना की आता मला गुरुची महादशा चालू आहे म्हणून पुष्कराज धारण करूया, आता मला शनीची साडेसाती आहे म्हणून नीलम धारण करू, असंच पद्धतीने चालतं ना. किंवा काही काही लोक तर लग्न, पंचम आणि भाग्य ह्या एका त्रिकोणाच्या संबंधित रत्न धारण करायला सुचवतात. वास्तविक गंमत अशी आहे, म्हणजे माझ्यासाठी माझ्या पत्रिकेमध्ये गुरु चांगला आहे आणि गुरुचीच महादशा चालू आहे, तर गुरुचं रत्न घातल्यानंतर मला उत्तम फलित मिळतील, किंवा गुरुची महादशा आहे म्हणून मी पुष्कराज रत्न घालायचं, हे काही तितकंसं समर्पक नाही लाभत. मंडळी, की लक्षात घ्या, समजा तुमच्या कुंडलीमध्ये गुरु चांगला असेल. गुरु चांगला असणं म्हणजे काय हो? कुठलाच ग्रह ना शुभ असतो ना अशुभ असतो, कुठलाच ग्रह वाईट असतो ना चांगला असतो. कारण एक लक्षात घ्या, कुंडलीमधले किंवा स्पेसिफिकली आपण लग्न कुंडलीमधले जे ग्रह पाहतो त्या ग्रहांची अवस्था, अवस्था म्हणजे त्या ग्रहांची स्थिती, म्हणजे की तो त्यावेळेस कोणत्या नक्षत्रामध्ये होता, त्यावेळेस कुठल्या स्थानातून जात होता आणि त्या त्याच्या स्थिती स्वरूपानुसार त्याची फलितं आपल्याला मिळालेली होती.
आता गुरुचा विषय घेतलाय तर गुरु हा साधारण 13 महिने एका राशीमध्ये असतो, बरोबर ना? मग 13 महिने तो ज्या स्थितीमध्ये असेल त्या स्थितीनुसार तो त्याची फलित देत असतो, दिलेली असतात. मग आत्ता आपण गुरुची महादशा चालू आहे, गुरुची अंतर्दशा चालू आहे म्हणून पुष्कराज वापरायचा, हे कुठले विचार आहेत, हा कुठला दृष्टिकोन आहे? चला आपण आता असं गृहीत धरून चालू की खरंच एखाद्याचा गुरु पत्रिकेमध्ये खूप चांगला होता, म्हणजे शुभ स्थितीत होता, शुभ फलदायी स्थितीमध्ये होता, पण <clears throat> त्याच्या महादशेच्या कालावधीमध्ये तो गुरु नेमका कुठल्या कुठल्या अवस्थेमध्ये होता हो? येते लक्षात मुद्दा? जर महादशेच्या कालावधीत गुरु जर तुम्हाला अशुभ ठरणाऱ्या नक्षत्रामधून जात असेल किंवा तुमच्या षष्ठ स्थानातून जात असेल, अष्टम स्थानातून जात असेल किंवा तुमच्या कुंडलीच्या व्ययस्थानातून जात असेल तर तो कशी फलित देईल? मग त्या फलितांना रत्न धारण केल्यानंतर काय चालना मिळणार आहे, कुठल्या पद्धतीची कशी चालना मिळणार आहे, याचा विचार नको करायला. मुद्दा लक्षात येतो? रत्न धारण करायचं तर नेमकं कुठलं करायचं, रत्नाची किमया कशी अनुभवायची आणि सकारात्मक दृष्टीने अनुभवायची हे तुम्हाला आजच्या ह्या छोट्याशा व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करतो. मंडळी, एक लक्षात घ्या, ज्योतिषीय कुंडली शास्त्रामध्ये एक मर्म आहे, एक आपण त्याला म्हणतो ना त्रिकालाबाधित सत्य आहे की ग्रह स्थिती ही कायम एकसारखी राहत नाही. त्या ग्रहस्थितीला <clears throat> एक गती आहे. प्रत्येक ग्रह आपापल्या गोचर गतीनुसार त्या म्हणजे भ्रमण अवस्थेमध्ये असतोच आणि त्या भ्रमण अवस्थेमध्ये असताना तो वेगवेगळ्या नक्षत्रातून जात असतो, त्या नक्षत्रांच्या चरणातून जात असतो. मग ती त्याची अवस्था ही फलित अवस्था असते, फलित प्रदान करण्याची अवस्था असते. रत्न आपण घातलं कुठे बघून, तर लग्न कुंडलीमध्ये बघून. पण अहो, लग्न कुंडलीतील ग्रह त्याचं मूळ स्वरूप हे तो त्याच्या नवमांशामध्ये दाखवत असतो की नाही? मग नवमांश स्थिती का पाहत नाही आपण? तसंच <clears throat> समजा गुरु आत्ता लग्न कुंडलीमध्ये समजा तो गुरु अशुभ म्हणजे अशुभ फलितदायक असेल, जी अशुभता आपण भोगलेली आहे, पण आत्ता समजा तो एखाद्या अंतर्दशेमध्ये किंवा विदशेमध्ये किंवा महादशेमध्ये तो उत्तम अवस्थेमधून जर गोचर करत असेल तर, आणि त्याच वेळेस त्याच कालावधीमध्ये आपल्याकडनं जर एखादं उत्तम कार्य आपल्याला साधायचं असेल तर बट नॅचरल ना, आपण ते कार्य साध्य करण्यासाठी त्या ग्रहाच्या महादशेमध्ये किंवा त्याच ग्रहाच्या अंतर्दशेचा सदुपयोग साधण्यासाठी त्या ग्रहाचं रत्न तेवढ्या ठराविक मर्यादित ठरणाऱ्या कालावधीपुरतंच घालू शकतो. म्हणजे समजा तो ग्रह जर उत्तम स्वरूपामध्ये, उत्तम स्थितीमध्ये जर आपल्यासोबत असेल, म्हणजे त्या महादशेच्या अंतर्दशेच्या विषयातून, आणि आपल्याला अपेक्षित जो विषय असेल तो विषय जर आपल्या जीवनामध्ये साध्य करायचा असेल आणि तो कालावधी जोडून आला असेल तर मग अशा वेळेस ते रत्न तेवढ्याच कालावधीपुरतं त्या विषयापुरतं आपण धारण करू शकतो, ठीक की नाही? आणि रत्न, नेमकं रत्न जे किंवा जो ग्रह तुम्हाला आयुष्यभर साथ देणार आहे तो ग्रह, त्याचं रत्न कसं धारण करायचं हे मी तुम्हाला पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये थोडंसं समजावून सांगेनच.
आता हे माझं हे असं समजावून सांगणं ना आपल्या क्षेत्रातल्या बऱ्याच लोकांना खटकतं. ते म्हणतात तुम्ही सगळं सिक्रेट ओपन करत जाऊ नका, आपल्या स्वतःसाठी काहीतरी ठेवत चला. असू दे, हे ज्ञान जे आहे हे वाटण्यासाठी आहे, बरोबर ना? तर रत्न धारण करताना कुठली कुठली काळजी घ्यायची हे तुमच्या थोडंसं लक्षात आलंच असेल. आता आयुष्यभरासाठी कुठलं रत्न धारण करायचं हे तुमची कुंडली तुम्हाला सांगत असते, दाखवून देत असते. तुम्ही फक्त त्या वाटेने चालायचं असतं. ओके, सो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हा मुद्दा एक्सप्लेन करून सांगेन की आपल्या कुंडली आपल्याला काय सांगते की मला कायमस्वरूपी कुठलं रत्न धारण करायचं आहे. आलं लक्षात? तर हा विषय आवडला असेल आत्ताचा तर ह्या व्हिडिओला लाईक करा. आपलं हे जे चॅनल आहे दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन याला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रत्न म्हणजे कायमस्वरूपी रत्न कुठलं वापरायचं ह्याची थोडीशी महत्त्वाची सर्वसाधारण माहिती तुम्हाला देईनच. आता थांबूया इथे. ओम नमो आदेश, नमो सिद्धाय आदेश.